पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बुद्धी पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम नंबर तेरा लिहिलं संविधानामध्ये, आर्टिकल तेरा. आणि आर्टिकल तेरा मध्ये बाबासाहेब म्हणतात की या देशामध्ये जे आधी कायदे होते, संविधान लागण्याच्या अगोदर जे सर्व काही कायदे होते ते सर्व काही कायदे रद्द आणि यानंतर भविष्यामध्ये असे विसंगत कायदे सुद्धा तयार करता येणार नाही. याचा अर्थ असा की या देशातील मनुवादी मनुवादी व्यवस्थेचा वर्तमान, भूतकाळ आणि भविष्य बाबासाहेबांनी एका कलमामध्ये खतम केलेला आहे. या गोष्टीचा विचार करता आला पाहिजे. आता आर्टिकल तेराची थोडक्यामध्ये फोड करून सांगतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की असे विसंगत कायदे जे यापूर्वी होते ते सर्व रद्द. म्हणजे संविधान लागू पूर्वी होण्यापूर्वी कोणाचे कायदे होते? मनुस्मृतीचे कायदे होते, ज्याच्यामध्ये महिलांना बसण्याचा अधिकार नव्हता, शिक्षणाचा अधिकार नव्हता, माझ्यासारख्या ओबीसी समाजाचा तुमचा तर विषय दूरच राहिला, बोलण्याचा अधिकार नव्हता. हे असे सगळे कायदे रद्द आणि असे विसंगत कायदे भविष्यामध्ये सुद्धा तयार करता येणार नाही. ही ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीची आहे, ते आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. एक छोटा.